नमस्कार विद्यार्थी मित्रांनो आणि पालक हो, या सुट्टीमध्ये आपण अनेक बॅचेस सुरू करतो आहे. सो जनरली आपल्याला माहिती आहे की वर्षभरामध्ये ह्या बॅचेस चालूच असतात, पण एकाच वेळी तुम्हाला या सगळ्या बॅचेस करता येतील किंवा यामध्ये नेमका कसा क्रम असायला पाहिजे, कारण बऱ्याच पालकांना असं वाटतं की मग आमच्या मुलांना नेमकी याच्यातली कोणती बॅच करायला पाहिजे. सो इंग्रजीबाबत तुम्ही एक लक्षात घ्या की तुम्हाला पहिली गोष्ट करायची आहे ती म्हणजे रीडिंग. जर मुलांना वाचनच करता येत नसेल तर पुढच्या कुठल्याही बॅचेस त्यांच्यासाठी योग्य नाही आहेत. रीडिंग जमायला लागल्यानंतर पुढचा प्रॉब्लेम असतो की रीडिंग जमते पण स्पेलिंग फॉर्मेशन्स म्हणजे स्पेलिंग्स मिस्टेक्स होत आहेत, तर तुम्ही त्यानंतर या गोष्टीकडे जाऊ शकता, स्पेलिंग फॉर्मेशन्स. स्पेलिंग फॉर्मेशन्स नंतर तुम्ही अर्थात रायटिंगकडे येऊ शकता आणि रायटिंग झाल्यानंतर तुम्ही ग्रामरकडे येऊ शकता आणि शेवटचा टप्पा असतो स्पीकिंग. आता तुम्हाला हेही आहे की सर असं क्रमाने जायलाच पाहिजे का किंवा आम्ही क्रमाने क्लास लावायलाच पाहिजेत का, तर असं काही नाही आहे. रीडिंग केल्यानंतर तुम्ही जनरली रायटिंग किंवा स्पेलिंग फॉर्मेशन्स किंवा ग्रामर काही करू शकता, कारण ह्या प्रत्येक कन्सेप्ट वेगळ्या आहेत. जसं की बघा, रायटिंगमध्ये तुम्हाला ट्रान्सलेशन शिकवलं जातं. तुम्ही कुठलंही मराठी वाक्य इंग्रजीमध्ये ट्रान्सलेट करायला शिकता, जे तुम्हाला खूप आवश्यक असतं, कारण तुम्ही आता जर पाचवी सहावी सातवीच्या वरती असाल तर तुम्हाला लेटर लिहावं लागतं, तुम्हाला पर्सनल रिस्पॉन्स म्हणून तुम्हाला स्वतःचं आन्सरिंग करावं लागतं आणि तुम्ही जे काही वाचताय त्याचं तुम्हाला मिनिंग लावायला लागतं आणि या सगळ्या गोष्टी तुमच्या रायटिंग बॅचमधून होतात. अर्थात रायटिंग बॅचमध्ये करत असताना तुमच्या स्पेलिंग मिस्टेक्स होत राहणार. स्पेलिंग मिस्टेक सुधारायच्या असतील तर तुम्हाला बेसिकली स्पेलिंग कशा फॉर्म करायच्या हे शिकणं गरजेचं आहे. याचा अर्थ असा नाही आहे की स्पेलिंग फॉर्मेशन्स आल्यानंतरच इंग्लिश रायटिंगकडे गेलं पाहिजे. तुम्ही कोणतीही बॅच करू शकता. आता जसं बघा इंग्लिश ग्रामर. आता इंग्लिश ग्रामर म्हणजे काय, तर याच्यामध्ये व्याकरण तुम्हाला सगळं शिकवलं जाईल. मग तुम्ही म्हणणार रायटिंगमध्ये इंग्लिश व्याकरण शिकवलं जात नाही का, ग्रामर शिकवलं जात नाही का, तर याच्यामध्ये सुद्धा ग्रामर शिकवलंच जातं. पण ग्रामरचे जनरली दोन प्रकार असतात. एक बेसिक ग्रामर असतं जे स्कूलमध्ये जनरली शिकवलं जातं किंवा तुम्हाला परीक्षेमध्ये असतं. जसं की सिम्पली मी सांगतोय की एखादं वाक्य येतं आणि तुम्हाला सांगतात चेंज the voice किंवा मेक it active voice. हे ॲक्टिव्ह व्हॉइस पॅसिव्ह व्हॉइस आपण रायटिंग स्किलमध्ये पण शिकतो. तुम्हाला एखादं वाक्य इंट्रोगेटिव्ह करा, एक्सक्लेमेटिव्ह करा असं तुम्हाला सांगितलं जातं, हे आपण रायटिंग स्किलमध्ये पण शिकतो. बट ग्रामर बॅचमध्ये स्पेसिफिकली ग्रामरवर फोकस केला जाईल, जे रायटिंगच्या बॅचमध्ये बऱ्याच अंशी केलं जात नाही. सो याच्यामध्ये मग तुमचे एखादं लेटर कसा लिहायचा, कंपोजिशन्स कसे लिहायचे हे सगळं शिकवलं जाईल. किंवा जे व्होकॅबलरी जो पार्ट आहे पहिल्यांदा तो तुम्हाला शिकवला जाईल. सो हे सगळं ग्रामर जे शाळेमध्ये तुम्हाला ग्रामरचा जो टेन्शन येतं तो टेन्शन दूर करण्याचं की काम ही ग्रामरची बॅच करेल. सो ह्या वेगवेगळ्या बॅचेस तुम्हाला करता येईल. आणि यांचा सगळ्यांचा शिरोमणी आहे ना, म्हणजे शेवट ज्याला आपण म्हणू पीक पॉईंट, तो आहे स्पीकिंग. तुम्ही स्पीकिंगची बॅच करू शकता. अर्थात या 2 महिन्यामध्ये मी सगळ्या मुलांसाठी ठेवलं आहे. याचा अर्थ असं नाही की मोठी ॲडमिशन घेऊ शकणार नाहीत, मोठेसुद्धा ॲडमिशन घेऊ शकतील, पण स्पीकिंगमध्ये मात्र ही स्पीकिंगची बॅच आहे, मी आत्ता सुट्टीमध्ये घेत नाही, ती तुम्हाला जून जुलैमध्येच बघायला मिळेल. या 4 बॅचेसमध्ये तुम्ही ॲडमिशन घेऊ शकता आणि त्याच्यासाठी तुम्हाला मी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. इथे तुम्ही जरूर मला कॉन्टॅक्ट करा, व्हॉट्सॲप करा, तुम्ही तुमच्या स्टुडंटचं नाव लिहा आणि तुम्हाला कोणती बॅच करायची आहे हे तुम्ही समजून घेऊ शकता किंवा मला सांगू शकता. त्यानंतर एक बेसिक अरिथमॅटिक कोर्स म्हणून गणिताचा कोर्स आहे. असं बऱ्याच जणांना वाटतं की आम्हाला फक्त इंग्रजीचा प्रॉब्लेम आहे, गणिताचा प्रॉब्लेम नाही आहे. पण मी तुम्हाला आवर्जून सांगेन, तुम्ही बेसिक अरिथमॅटिक कोर्स जरूर करणं गरजेचं आहे, कारण मुलांना कॅल्क्युलेशन समजत नाही. बेसिक अरिथमॅटिक म्हणजे काय, तर शाळेमध्ये जनरली आपण अल्जेब्रा आणि जॉमेट्री शिकतो, पण ते चांगलं होण्यासाठी पहिल्यांदा मुलांचं ॲरिथमॅटिक चांगलं असणं गरजेचं आहे. ॲरिथमॅटिक म्हणजे सिम्पली अंकगणित, म्हणजे तुम्हाला अंकांशी खेळायचं आहे, तुम्हाला मोठे मोठे कॅल्क्युलेशन करायला शिकायचं आहे, तुम्हाला समीकरणं सोडवायला शिकायचे आहेत, तुम्हाला कुठल्याही पॉईंटचा भागाकार गुणाकार इझिली करता आला पाहिजे. सो या सगळ्या गोष्टी बेसिक अरिथमॅटिक कोर्समध्ये शिकवल्या जात आहेत. सो I hope parents म्हणून जर तुमच्या डोक्यामध्ये काही संशय असेल किंवा कन्फ्युजन असेल कोणता कोर्स आपल्या पाल्यांसाठी गरजेचा आहे का लावायला हवा आहे, तर तुम्ही जरूर कॉन्टॅक्ट करा, तुम्ही डिटेल्स घ्या आणि त्यानंतर या सुट्टीमध्ये आपल्या पाल्यासाठी या कोर्स जॉईन करा आणि पाल्यांचं जे इंग्रजीचे परफॉर्मन्स आहे, त्यांचं इम्प्रूव्हमेंट आहे ते तुम्ही बघालच. धन्यवाद.